अय पायल, काय करू तू आता?
काय व? काहीच नाही हो, जेवण करून आता नेमकेच बसले.
एक काम करू, ते आपण आंबा बांधून घेऊ.
अव आंबे बांधायला कुठे या दिवसात आंबे येत असते का?
अव तो आंबा पाय किती मोठा झाला म्हणलं, ते डंगे अलग अलग आहे की नाही?
हा.
जरा बिड्या कमी प्याजा नाही खोकलू राहिले तर.
अहो बिड्या नाही पिल्या, सर्दी खोकला झाला जो.
म्हणजे सर्दी खोकला एक कट्टी झाला.
एक खट्टी नाही झाला, ते पाणी पिल्यानं झाला खोकला.
मग? हो का?
हा.
जरा कमी खोकला आहे. एक काम कर, ते जो आंबा आहे ना ते आपण बांधून घेऊ.
हा.
कारण ते डंगी जर आपण अलग अलग बांधल्या तिला मस्त अलग अलग आंबे येईन.
हा. अलक अलक आंबे येत असते का?
हा.
कधी आता?
आता निव नंतर येते आंबे, पण मग आपण ते अलग अलग डंगी बांधले ना मग चांगले आंबे येईन त्याला मस्त अलग अलग.
मग हा. हाव.
हो, ते बांधून घेऊ आपण हा. तर आपल्या गावात नाही का एक माणूस आहे, तो प्रत्येक डंग अलग अलग बांधतो, म्हणजे आंबे चांगलेच. एक डग बांधायचे तीनशे रुपये घेतो तो.
हाव. तीनशे रुपये?
हो.
मग एका जंगीचे तीनशे, त्या जंगी किती मग किती पैसे होईल? कशाला त्या माणसाला बोलवता?
मग काय करते हो?
तुम्हाला नाही बांधता येत का?
मला नाही बांधतायत, तुला बांधता येत का?
हा, मला बांधता येते. चला बरं आपण बांधून घेऊ.
अव चांगली हुशार हो बायको तू.
मग
कारण कोण मला एवढं बांधून ठेवलं तो तर आंबा आहे मग.
काय म्हणले तुम्ही?
काही नाही मला. अव मले म्हणलं चांगलं ठेवलं का तसंच त्या आंब्याला मस्त बांधून ठेवशील.
हा चला मग बांधून ठेवते आंब्याला.
हम्म, चाल उठ. चाल बरं, लवकर बांधून घेऊ आपण.
अय. अव थांबा.
हो ना.
अव मी दोरी आणते ना आंबे बांधायला.
हा.
चला तुम्ही तोपर्यंत, तुम्हाला पण शिकून देते कसे बांधते तर.
बर बर.
आणते मी दोरी, चला.
कवाशी झाली दोरी आणायला, कवाशी कांती का नु इतका टाइम लागत असते दोरी आणायला?
अव दोरी सापडत नव्हती ना ती.
मग आटप लवकर, कसं बांधायचं सांग मला.
हा चला मी सांगते बांधायला.
मला शिक नाही ते.
नाही एवढं अवघड आहे ते बांधणं, तर सोपं आहे.
हा सोपं आहे. मग आता ते तुला सवय ना आता बांधायची, आता मला बांधून ठेवलं म्हणजे बरोबर आहे सवय.
काय म्हणले तुम्ही?
अहो हे बांध बरोबर, रिकामा घरचे रिकामी गोष्टी नाही.
बा- बांधून ठेवलं म्हणते तुम्ही, बांधून ठेवलं ते नाही.
काय करू की सांगते की नाही? नाही ते चालू आहे म्हणजे चालू आहे.
अव हे दिसू राहिलं ना तुम्हाला, अशी दोरी घ्यायची आणि हे इथं नाही का गाठ बांधा बरं, बांधा गाठ.
हा. हा. अशी बांधू.
अव इकडं वळा ना, एकच गाठ बांधा.
हा.
हा बांधली का? एवढा टाइम लागतो बांधायला?
आता मला हे शिकेल की मी, आता तू शिकेल बाबा बांधणं. हा.
झालं ना बांधणं?
हा.
येऊ का बांधला आंबा?
अहो असं करू का दोरी ना अशा डंगी बांध असते का?
आणि मग?
अहो आंबा म्हणजे वेगळा बांध असते, एक एक डंग बांध असते. हे जे आंबा आहे ना इथून कापत असते हे आणि हिला दुसरा आंबा लावत असते.
हा. दुसरा आंबा?
म्हणजे
कसं आंबा बांधतो त्याला? तू राहीन का?
अव तो फळ नाही लावणार तिथं.
मग?
अव दुसरी डंग म्हणजे दुसऱ्या आंब्याची डंग इथं लावत असते.
हा, ती कारी का?
हा, मग तिला असं असं चिकट टेपनं चिटकून घेत असते.
असं म्हणा ना मग. त्याला म्हणते का आंबा बांध ना?
हा, ते आता आंबा म्हणजे प्रत्येक अलग अलग डंगीत अलग अलग आंबे येते.
हो का?
हा.
मला वाटलं असं आहे आंबा बांधणं.
हा, तसा नाही चालली आंबा बांधायला अशी आंबा बेबस असते का?